निसर्ग कोपला, पावसाने सर्व हिरावलं, सांगा पुन्हा उभं कसं राहायचं? डिस्कळ गावातील शेतकऱ्यांची धक्कादायक परिस्थिती. सांगोला तालुक्यातील घेरडी, पारे, हंगिरगे, नराळी आणि डिस्कळ या गावामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असताना सांगोला प्रशासनकडून या गावांमध्ये मोठा पाऊस नसल्याचं नोंद करण्यात आली आहे. विशेषतः वरून शाळांना सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या. काही गावांचा संपर्कही तुटला असून प्रशासन सांगत आहे की मोठा पाऊस नाही म्हणून. याच पार्श्वभूमीवर आज दिवसभर CBS News Marathi या गावांची पाहणी करत होतं. यामध्ये डिस्कळ या गावाची भयानक परिस्थिती पाहण्यासाठी मिळाली आहे. गावामधील मुसळधार पावसानं अत्यंत बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. काढणीला आलेली मका, बाजरी, तूर पिकांचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास आसमानी संकटाने हिरावून नेला. यामुळे बळीराजा हतबल झालाय. विशेषतः डिस्कळ गावामधील काही घरांची पडझड झाली होती. याची पाहणी करण्यासाठी सांगोल्याचे कर्तव्यदक्ष आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्यासह तहसीलदार साहेब आले होते आणि लवकरच मदत कार्य असं आश्वासनही दिलंय. तसेच शेतात साठलेल्या गुडघाभर पाण्यातून आमचे मुख्य संपादक चांदभैया शेख यांनी आढावा घेत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधलाय, तो आपल्यासमोर.
कधी झालं पाऊस चालू आहे?
आता 15 झालं पाऊस चालू आहे.
होय.
15-20 दिवस झाला आता.
बर.
सारखा चालूच आहे. हां, कालच्या दोन दिवसात लई झाली जास्त.
जास्त पाऊस झालाय. अवघड आहे सगळं. आता काय शासन देतंय ना काय माहित.
काय माहिती आता काय करायचं.
काय नाव मामा आपलं?
शिवाजी पवार.
मग काय परिस्थिती आहे सध्या पावसाची आणि पिकाची?
पिका गेलीच पाकन, काय करायचं.
बर, किती दिवस झालं पाऊस चालू आहे?
पाऊस आता 15 दिवस झाला चालू आहे.
15 दिवस चालू आहे. मग पंचनामा वगैरे पिकाचं झालं का नाही अजून?
काय सुद्धा नाही अजून.
होय, अवघड परिस्थिती आहे. मग शासनाकडनं काय अपेक्षा तुमची?
काय आम्हाला इथं नुकसान भरपाई मिळायला पाहिजे, दुसरं काय करायचं.
हां, हे डिकसळ आहे काय?
हा, डिकसळ आहे.
मग डिकसळ हे गाव अतिवृष्टीत येत नाही असं शासन म्हणते की.
नाही, कशावर नाही येत नाही.
हां, आता हे पाणी तर इथे इतकं दिसतंय, मात्र शासन म्हणते की अतिवृष्टी झाली नाही, इथं पाऊस झाला नाही असं म्हणणं आहे.
नाही नाही, पाऊस भरपूर 15 दिवस पाऊस आहे, रोजच्या रोज पाऊस आहे इथं ना.
हां, मग तुमच्यापर्यंत कोण आलतं का नाही बघायला?
नाही नाही, कोण सुद्धा आलं नाही.
होय, मग तिथं जागेला बसूनच ठरवतात का अतिवृष्टी झाल्या नाही झाल्या?
हा, आता त्यांच्या त्यांनाच माहिती जागेला कशी ठरवते होती काय माहिती.
बर, या डिकसळ गावची परिस्थिती काय नेमकी?
डिकसळ गावामध्ये 3-4 दिवस झाले सलग पाऊस पडतोय आणि गेले 2 दिवस अतिवृष्टी म्हणजे मुसळधार पाऊस चालू आहे. शासनाचं म्हणणं आहे की आमच्या मंडल अधिकारी जे असेल किंवा ज्या कृषी विभागाचे अधिकारी असेल यांचं म्हणणं आहे की म्हणजे अतिवृष्टी झालेली नाही. मग ही आता एवढी पूर परिस्थिती सारखी झालेली आहे, पूर्ण शेतामध्ये पाणी झालेलं आहे आणि शेतातून पाणी वाहायला लागले, ओढ्याचं स्वरूप आलंय त्याला, तरी सुद्धा तुम्ही अतिवृष्टी नाही म्हणताय. मग ह्याच्यावरती आता शेतकऱ्याने हाताशी आलेलं पीक, हातातोंडाशी आलेलं पीक ते कसं घ्यायचं? शासनाने अशी तशी काय हे केलं नाही ना, अजून पंचनामा चालू केलं नाही झालेल्या नुकसानीचं. आता सकाळी गावामध्ये तहसीलदार आणि आमदार साहेब आले आणि फक्त घरातील गावातील जे घरं पडलेत त्यांची पाहणी करून गेली. पण हे जे प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या बांधापर्यंत येऊन त्यांची चौकशी करून त्यांचा पंचनामा कोण करणार? ते अशी एक विनंती आहे माझी शासनाला की लवकरात लवकर या सर्व शेतकऱ्यांचं जे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत यांचं पंचनामा करून त्यांना तातडीनं मदत मिळावी अशी त्यांना विनंती करतो.
नाही, पंचनाम्यासाठी तुम्ही मागणी वगैरे केली नाही का शासनाकडे?
नाही, सांगितलं आम्हाला कृषी अधिकारी काय बोलले, ज्यांच्या अजून तर आपल्याला तसं काय सांगितलेलं नाही, पण ज्यांच्या शेतामध्ये पाणी साठलंय त्यांनी फोटो काढून ठेवा. सकाळी पण माझे आपले जे तलाठी महसूल अधिकारी त्यांना पण मी बोललो, त्यामुळे फोटो काढून तुमच्या शेतकऱ्यांना सांगा की फोटो काढून ठेवायला. आणि समजा एखाद्या शेतकऱ्यांना फोटो काढून नाही म्हणजे राहिलाच तर शेतकरी त्या ह्याच्यापासून वंचित राहणार ना. म्हणून माझ्या अधिकाऱ्यांना विनंती आहे, तुम्ही शेतकऱ्यांना न सांगता तुम्ही तुमच्या स्तरावर येऊन पंचनामा करून ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी तुम्ही पंचनामा करा.
म्हणजे तलाठी आणि जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, ते तुम्हाला शेतकऱ्यांना सांगतात की फोटो काढून ठेवा, ई पीक पाणी करा, मोबाईलवरून हे करा ते करा. मग त्यांचं काय काम आहे नेमकं त्या अधिकाऱ्यांचं?
त्यांचं काय पगार घ्यायचं काम चालू आहे, काय चालू
म्हणजे भरमसाठ पैसे घ्यायचे, पगार घ्यायचे ऑफिसमध्ये बसून.
जे शासकीय अधिकारी असेल, आमदार खासदार असेल, यांना भरमसाठ पैसे देताय तुम्ही आणि शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर तुम्ही समोर पाहताय, माझ्या पाठीमागे बघताय, या शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत देताय तुम्ही.
मला तुमचं
नामदेव शब्द मागाडे.
बरं, काय म्हणजे मका कधी काढल्या?
मका 2-3 दिवस झाले.
मग अशी का टाकल्या रानात हे?
पाणी लागलं, काय करायचं?
पाणी लागले, आता हे खराब झाले का?
आता झालेच, खराब झालं.
दाखव बघू जरा उचलून. खराब झाले. आता ह्याचा काय उपयोग?
आता ह्याचा उपयोग काय आहे?
होय, किती एकर आहे मका?
दोन पिशव्या.
आ?
दोन पिशव्या, दोन पिशव्या.
2 पिशव्या आहे, म्हणजे 2 एकरच्या आसपास आहे. किती खर्च आला असेल याला?
त्याला 15,000 खर्च आला सगळा.
बर, मग आता ह्यातनं काय किती मिळू शकते काय?
काय
होय, बरं, आता ही पंचनामा वगैरे करायला कोण आलती का तलाठी?
कोण नाही अजून, कोण आलं नाही.
अजून कोण आलं नाही ते काय? बर बर बर.
विलास बलभीम क्षीरसागर.
बर, काय परिस्थिती आहे पावसाची?
बघा की आता ही परिस्थिती कशी आहे, संपूर्ण पिकात सगळं पाणीच आहे.
बर.
पावसाचं पाणी आहे काय?
पावसाचं पाणी आहे सगळं. हे संपूर्ण मका अशी वाटोळ झाले सगळं पाणी उभारून.
हा.
हा, हे काय सगळे नुकसानच आहे. कोण बघा येत नाही, काय नाही.
नाही, म्हणजे पावसाचं पाणी मी असं काय विचारलं तर प्रशासन आपलं सांगतं की डिकसळ तुमचं हे गाव अतिवृष्टीमध्ये येत नाही.
हा.
मग म्हणजे पाऊस झाला नाही असं म्हणणं आहे शासनाचं.
अहो, हे काय पाऊस आहे काय सोडलेलं पाणी आहे काय? हे पाणी पावसाचंच पाणी आहे का? वातावरण सगळं बघा काय.
मग किती आहे मका, किती आहे?
मका 2 एकर मका आहे.
बर, किती खर्च आला असेल साधारण?
2 एकर मका आहे, खर्च तरी बी 15-20 हजार रुपये खर्च आला आहे याचा, नुसता ब्याज आणि पेरणीचा.
बर.
आणि खताचाही वेगळाच सगळा मिळून 20-30 हजार रुपये खर्च आलाय.
बर, मग आता ही काय हाती लागेल का?
या हत्तीचं पाणी उभारल्यावर काय हत्ती लागणार आहे?
बर.
हे सगळं आता नुकसानच आहे. यात काय काढता येत नाही, हे काय मग दाणा भरत नाही.
बर.
हे आता पाणी उभारल्यामुळं मुळी कुजून जाते.
हा.
हे सगळं खराबच होणार आहे आता. हे दाणा भरत नाही मग.
युवराज तुफान करताडे.
काय परिस्थिती आहे सध्या पावसाची?
सध्याला पावसानं आमचा हाल बेकार चाललेला आहे.
बर.
जनावरांचा हाल उठले, जनावराला वैरण नाही, मळ्यात पाणी, मका पाण्यात गेल्या सगळ्या.
हा, किती आहे मका तुमचे?
मका माझी 2 एकर आहे.
2 एकर आहे. मग सगळी पाण्यात गेल्या का?
सगळी पूर्ण पाण्यात आहे.
बर, काढणी काय मोडणी वगैरे झाली का नाही?
काय मोडणी झाली, पगणसं पाण्यात पावा लागलेली.
हा.
आमची फार नुकसान झालेलं आहे सध्याला चालू घडीला.
मग पंचनामाला वगैरे कोण आले का नाही अजून? पंचनामा करायसाठी कोणी आले का नाही अजून?
नाही, कोणाला नाही.
अजून कोणी आलं नाही का?
नाही आलं.
किती दिवस झालं पाऊस चालू आहे?
आज 20 ते 25 दिवस झाले पाऊस चालू आहे सलग.
होय, दररोज पाणी चालू आहे.
दररोज पाणी चालू आहे, त्यामुळे मळ्यात जाता येत नाही, गुरांना वैरण नाही.
हा.
म्हणजे गुरांचा हालाल उठलंय सगळं पूर्ण.
बर, आता काय शासनापाशी तुमची मागणी काय असणार आहे?
आमची इच्छा एवढी आहे शासनाने आमची काय जरा नुकसान भरपाई द्यावी, मदत करावी थोडी बाबा, आम्हाला एवढी इच्छा आहे.
हम्म. परिस्थिती तुमच्या मकाची, तुमचीच आहे ना मका?
हा, आमची मका आहे.
बर, काय परिस्थिती आहे मग?
काय तर मकला पाणी लागल्यावर काढा येत नाही, सगळं चिखल झालाय.
कधी काढल्या मका ही?
ते 4-5 2-3 दिवस झालं, 4 झालं.
2-4 दिवस झालं काढून.
हां.
मग पावसाचं वातावरण बघून तर काढायचे.
तर हे दोन दिवस ऊन पडलं, ऊन पडलं, पुन्हा काढली, पुन्हा पुन्हा पाऊस लागला एकदम अचानक.
बर, म्हणजे ही गोळा करायला आधी पाऊस चालू झाला.
पाऊस चालू झाला.
बर बर बर.
उघडा डोळे पहा नीट, ही आहे खरी परिस्थिती पावसाची. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.